नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी दोन प्रमुख मागण्या पूर्ण. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून त्याला सुरू करूया. राज्यातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी आणि दिलासादायक अपडेट समोर येत आहे. राज्य कर्मचारी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या आता राज्य सरकारकडून पूर्ण करण्यात येणार आहे. जुनी पेन्शन योजना राज्यातील दिनांक एक नोव्हेंबर पाच नंतर शासन सेवेमध्ये आलेल्या शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच अनुदानित शाळांमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य सरकारकडून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निर्णय घेण्यात येणार असल्याची मोठी दिलासादायक अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्राचे अर्थसंकल्पीय अधिवेशन दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्याबाबत उच्च सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे. त्या संदर्भात राज्य शासनाचे वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आल्याची माहिती राज्याचे मुख्य सचिव यांनी दिली आहे. यामध्ये जुनी पेन्शन योजना जसे तसे लागू करण्यात येईल की राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये जुने पेन्शन प्रमाणे बदल करण्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार. राज्यातील शासकीय कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून होत आहे. याबाबत राज्य सरकारकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असून त्या संदर्भात निर्णय या अर्थसंकल्पीय अधिवेशनात होणार असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. परंतु या प्रस्तावात बहुमत मिळाल्यास निश्चितच राज्यातील कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच ऑनलाईन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक चुका. धन्यवाद.